starpravah वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे शुभविवाह. अभिनेता यशोमन आपटे व अभिनेत्री मधुरा देशपांडे यांची प्रमुख भूमिका असलेली ही मालिका प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरली आहे. सध्या मालिकेत रागिणी वेदांगी आणि आकाशचं लग्न लावण्यासाठी प्रयत्न करत आहे. भूमी ही आकाशची शक्ती व सुरक्षा कवच असल्यामुळे रागिणीने हा नवा डाव रचला आहे. भूमीला दूर करण्यासाठी ती सतत वेगवेगळे प्रयत्न करताना दिसत आहे. जर वेदांगी आणि आकाशचं लग्न झालं तर आकाशची संपूर्ण संपत्ती हडपायचा डाव रागिणीचा पूर्ण होईल असं तिला वाटत आहे. पण आता नेमकं येत्या काळात काय घडेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशातच शुभविवाह मालिकेतून एका अभिनेत्याची अचानक एक्झिट झालेलं पाहायला मिळत आहे. शुभविवाह मालिकेत अभिजित पटवर्धनाच्या भूमिकेत झळकलेला अभिनेता अभिजित श्वेतचंद्रने मालिका सोडल्याचं समोर आलं आहे. या मालिकेत अभिजितच्या जागी लग्नाची बेडी फेम अभिनेता झळकलेला पाहायला मिळत आहे. यामुळे प्रेक्षकांना धक्का बसला आहे. शुभविवाह मालिकेत लग्नाची बेडीमध्ये झळकलेला अभिनेता सिद्धेश प्रभाकरची एंट्री झाली आहे. सिद्धेश प्रभाकर अभिजित पटवर्धनाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. काही दिवसांपूर्वी सिद्धेश झी मराठीच्या पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत झळकत होता. या मालिकेत तो वसुंधराच्या पहिल्या नवऱ्याच्या भूमिकेत दिसत होता. पण आता तो शुभविवाह मालिकेत दररोज पाहायला मिळणार आहे. या दरम्यान अभिजित श्वेतचंद्रच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्याने अनेक मालिका, चित्रपटात काम केलं आहे. तसेच मराठी, हिंदी सिनेमासृष्टीत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. लवकरच अभिजित संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटात झळकणार आहे. दिग्पाल लांजेकर लिखित दिग्दर्शित संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटात तो महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळणार असून दोन ऑगस्टला हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. तर तुम्हाला शुभविवाह मालिकेबद्दल काय सांगायचंय हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.